एक गोष्ट लक्षात घ्या मी सांगताना सकाळी पण तेच सांगितलं काल पण मी तेच सांगितलं ही साधा सुद्धा विषय नाहीये हष्टावर न्यायचा विषय नाही असली वेळ कोणावर पण येऊ शकते त्याचं माझं का वैर नाही ही घटना त्यांनी करायला नको होती ती केलेली माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते माझ्यावर जर अशी वेळ येते मला त्याच्यानंतर परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली ने गरज नसताना त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नव्हती राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी ते याच्यात मिक्स करायची काही गरजच नाही आणि मी सांगतानाच सांगितलं सकाळी सुद्धा सांगितलं काल पण सांगितलं मला अमुक अमुक माहिती मिळाली आणि मी ती पोलीस प्रशासनाला सांगितली याची चौकशी करा याच्यात हे इतके लोक येतात हे आता धरलेले दोन आणखीन दुसरे दोन हे स्वतः धनंजय मुंडे असे दहा जण आहेत त्याच्यात यांची चौकशी नको व्हायला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही तो नारकोटेस्ट करा म्हणतो ना सगळ्यात आधी मी तयारी मी कोटात अर्ज करणारे उद्या नारकोटेष्ठ करा म्हणून दे दूध का दूध पाणी का पाणी उद्या मीच अर्ज करणार गृह मंत्रालयाला करणार आमच्या एसपी साहेबाला सांगणार कलेक्टर साहेबाला सांगणार कोर्टात पण जाणार सगळ्यात अगोदर मी तयार येणार प्रोटेस्टला अरे नाही रे धन्यातवायसारखा नाही मी हा मी जातवा नाही आरोप नाही करत माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला भाषण झाले असती ते होत असत जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंत आरोप मी नाही करू शकत तू सीबीआय काय म्हणतो तू त्याच्या पुढची कोणती काय असेल त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्कोटेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्हीच माणसं पाठवले मी त्यांना भेटलो अनेक लोक येतात फोटो काढतात भेटतात आणि मग हेच केलं आयुष्य भरतो दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचे छे म्हणायचे हे मराठ्यांचे पाठवायचे आणि हे तुमचे छे म्हणायचे तुला आयुष्यभर ते काय झालं तू चटकत गेला पण आता नियतीला हे मान्य नाही त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का गाठला आता सगळे महाराष्ट्रातले सहा करोड मराठे फोटो काढते येतेत कोणाला नाही म्हणतो मी इथं महे म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याच ऐकून आणि ते मय आहेत मंगला का ते लोक म्हटलं आता या ना आता मय लोक आहेत ना ते मय तू सांग बोलले नाही ना बोलते की अटक झालेली कोण कोण केंद्रीय मंत्री कोणी आहे होऊ द्या का शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री आपलं काय नाव आहे तसं कृषी मंत्री हा कृषी मंत्री ते हो भरणे मामा भरणे नाही प्रथम केंद्रीय आपलं केंद्रातलं मंत्री हे नाव मी का आपलं कोणी असं चव्हाण आहे मला माहिती हा मग काय माहिती त्यांना म्हणत तुम्ही यांना पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकडे विजय रामाना काय दिलं माहिती असं कार्यक्रमात मग आता मग आता काय म्हणजे तुमचा शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी आम्हाला काही देऊ नका म्हणजे पेमेंट आम्ही देतो द्या आम्हाला काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे बरोबर आहे म्हणजे भाव म्हणजे तुमचं बोल झालं का हा चालू बोल दुसरी गोष्ट आंतरवाली मधून दोन चार जण घेतली बोलणं झालं पण म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही कोण जातो त्यांच्याकडे आंतरवाली भाग नाही घेतो

ज्या जागेवर त्या जागेवर नव्हतं ऐका ना मला एवढं बोलला म्हणलं मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठं काय कमी पडून देणार नाही फक्त माझ्यावर ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आम्हाला भरासा तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ मी देऊ नका काय नका तुमचं की घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाकत सांगा त्यांना आम्हाला घ्यायला त्यांना म्हणजे आमचं नाव असं केमध्ये तुमचं नाव कुठंच रुप नाही उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ द्या कसले काम तुम्हाला मिसळ करायचे त्यांनी शुक्रवार कम लावला बरं आता मागचा शनिवार केला कार्यक्रम आहे ना आता उद्या परत दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं मुख्यमंत्री येते लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला शुक्रवार म्हणजे ना म्हणतो मीच त्यांना म्हणलं शुक्रवार पत्तर करा ते म्हणजे मंगळवार पत्तर कार्यक्रम आहे मी म्हणलं शुक्रवार पत्तर करून टाका रेस्टॉरंट मगونکو بيو جسټ پکیټ انا ريوارن پرت شکراته مننه ماي ته بخرب دا نو دا كارکرم ما आपल्याला बोलतय ना كارکرم چې به څنګه ديوست ها څنګه ها شي موږ اتا ځاننس नाही موږ دې باندې موږ څنګه راځو سو ريوار سوموار आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे माफ करा आम कार्यक्रम झाले 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणे येतंय ते 1 2 दिवस शांतत राहणार ها

मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं बघा मला मला झाले झाली मला तेवढेच बाद मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ नाही आणि पण शुक्रवार नंतर काढू नका म्हणा तुमच्या साताने करू ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर ठेवू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारीत तु असते कार्यक्रमाच्या

त्यांच्याकडे जमत आपल्याला काय अडचण नाही सगळ्या देऊन टाकून आपण त्यांना चौसष्ट नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपणच उलटायचं मुक्त होऊ आपल्यालाच टेन्शन आपण आपलं पैसे घेऊन मुखवू आपण कोणाला एवढं मला एवढं म्हणलं तुमचं कुठं की होणार नाही म्हणजे गोटावर खेळतो म्हणजे तुम्ही तुमचं कसं करा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणतो ना आपल्याला काय आपले पैसे भेटले विषय संपला जास्त नाही आपल्याला आपले दीड कोटी द्या म्हणायचं म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन तुम्हाला पन्नास देऊ त्यातली काही अडचण त्यांना भेटल्यानं तुम्ही राहिले त्यांना जा म्हले तरी जम ना काय अडचण त्याला आ, मी तुम्हाला सोडतोय माझ्यातल्या दोन कोटी मध्ये तुम्हाला पन्नास लाख मी मला दीड कोटी ठेवतो मग आता रविवार मधले उद्या म्हणले होते पण तुम्ही शुक्रवार टाळू नका विनंती तुम्हाला नाही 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 करायचं काही टेन्शन घ्या मुले सांगा शुक्रवार टाळू नका मनाला नाही तर चालतंय काय आणखी काय म्हणले मग

आपल्याकडे जेवढे का तेवढे देऊन ठेवू त्यांना पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा आपण त्या चेक विकार डुप्लिकेट मशीन घेऊन या मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवतो मोजी बाकीचे तुमचा आवाज देऊन करून आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही नाही सहच नाही हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो बस झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मूळ आरोप था पैशासाठी द्या इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयारी गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची मग ते तसे डाव तुम्ही म्हणले मग प्रश्न विचारला तुम्ही <tele> की त्यांचा माझं <सार्माजा> काही संपर्क नाही <tele> किंवा त्यांचा माझा काही संपर्क संपर्क नाही का, <tele> <दरन्येके? संपर्कने> का? <tele> तो <आँगे। tele> संपर्क नाही हे त्यांच्या बोलण्यात हे शिडीआर घ्यायला पाहिजे सरकारनं मुख्यमंत्री साहेबांनी हि लय गंभीर विषय हे आता फक्त ओदिशी चाडू गेला पाहायला लागला याच्या आधी जाती जातीच्या गेला पत होता आता ओबीसी आढून गेला पत होई मी असं केलं आणि ओबीसी म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तू तो विकृतपणा घाण वर्तुणच्या गाड्यात गुंतवणूक किंवा आरक्षणाचा विषयच नाहीये ते चार दिवस लेट मिळल मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत की भागच नाहीये इथं इथं जीवना मारण्याचा प्रश्न आहे तू कुणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं तो बोलायला हे त्यांचा मोबाईल मध्ये आमच्याकडं नाही ते शिडे काढा तवाची वाची त्या कार्यकर्तेची फाट्यावर भेट झाली नसल्याचं म्हटलं ऐकून आरोप्यानी धनुजय मुंडे त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी हे होतो प्रकार तू तो धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार तो म्हणणं आहे ना हे खोटे असेल खरी असेल काय असेल ना शिड्यार करा करा शिड्यार कोण कोणत्या ठिकाणी कोण कोणाला भेटलंय हे पोरं आता अटक आहेत हे कुठं भेटले त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते त्याच्या लोकेशन घ्या त्या टायमाचे परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला येत का कुठं कुठं भेटलेत करा लोकेशन हे आता माग पुढं देणार नाही मी सुद्धा आणि तू म्हण मग वैर नाही ना इतक्याला मुळावर उठायला भासणं ठीक आहे भाषणापुरतं ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचनाचा सा सामूहिक हे दूध आता दूध पाणी असं होत नाही ना तो हा विश्वास आहे सीबीआय ब्रेन मॅपिंग आणि टेस्ट मी तिन्हीला तयार आहे नार्कोटिस्ट पाया आधी मी करतो बघ करतो का नाही जातवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेला अवला आपली नाही ओरिजिनल एका बापाचे क्षेत्र मराठीचा अवलादली कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्ही उठवायचं इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माझ्या दमा असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खूपच्याला कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात येत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं ही आमची वृत्ती आहे घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तो वार बात नाही काय असेल ते समोरा समोर तू आणखीन तरी शाणा हो तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तरं मिळणार कारण हे रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या आमच्या नाही लई आहेत कालपासून ऐकत होतो बी आजार झालो त्या ऐकू त्याच्या सुद्धा आहेत काही त्या नाही काढणार मी मागाही सांगितलो त्याची बायक पालती बाईच्या आडवीर पादराच्या आडवीर पण वार नाही करत मी हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या चुलत बहिणीच सुलत बहिणीच आहेत का त्याचं वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं त्याच त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेल ते त्यामुळे बोलत असं कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे मी तिकडे नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होतं याच्यात तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठ्याचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल सा, तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली त्याच्यावर तुमच्यावर यायची नसल तर माझ्या कमीत कमी तुम्हाला सावध करायचं मी करा चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा, करा पण मग इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहिती त्यातल्या एक जणांकडे अति माहिती तुमच्या अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत मी तर म्हणतो हो होऊन भावून ना मी काय नाही म्हणतो का मी काय नाही म्हणतो का काही असूदी काही असू दे आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना व्हिडिओ बनवून आणणारे परदेशात पर राज्यात जा रे तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जाते उलट आलात मग हे तर करतोच ना तू खोटं नाटक हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या आम्ही प्रत्युत्तर दिलं झाला विषय पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या मग मी शिरेज घेतला पाटील जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामीनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते मला काहीच काढायचं नाही मागच कोणी जवळच हे लांबच हे याच्याशी काय देणे घेणं नाही राहिलं जवळ कोण असतो जुनी एक मन आहे साहेब एखाद्या जर ताटात ताण न घातलं ना जीव बी गेला तरी शत्रुत्व तो सोडायचं हे हे मराठींच आहे गोड बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा असे नसते जवळ आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्या जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं कुटुंब डावर लावलाय ह्या मनोजारांगीनी माझ्यासाठी नाही माझा बांध फळ आहे म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणूनही आहे माझ्यावर कुटुंबात डावर लावलं मी सुद्धा लावलोय स्वतःला सुद्धा हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असं का माझा बांध फवडाय म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून हे हो। शत्रू आहेत मला आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात मान्यपुरत असत वैर हे भाषणात असत अरे खरोखरच वैर हे शत्रू झाले हे सुपारी द्यायला लागले डायरेक्ट ही, ही सोपी साधी गोष्ट नाही वाटतं तेवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस नाहीये माझे वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याच सखोल जाण्याची गरज आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामवलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना याला मी कशाला आव्हान केलं असत आता ही असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही हो, दुत हो सगळ्यात भारी म्हणते तीच जिथं हात खुटतेच सरकारचे द नारकोटेस्ट सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला दिसला ना तर तुम्हाला तुम्ही मंथनची शिक्षा बघायला मिळताय पाटील तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिरगाळ करताय आई बहिणीवर जातायत तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत हे तुम्हाला महागाच याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आम्ही आमच्या समाजाच्या आत्महत्या व्हायला लागल्या आरक्षण मागते त्या त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन राजा रागाराग महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतं त्याला इथं जोडी तू काय त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या त्याला इथं जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचा लक्षात ठेव इथं विषय फक्त आता न मराठा आरक्षणाचा न उष आरक्षणाचा इथं विषय फक्त त्वा जी सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात खून किंवा त्या रेकॉर्डिंग काय काय असते मनोज दारंगे संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाही तर त्याचं लगेच झाकपात करून टाकायचं विषय हे पहिले वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला कारण त्याला पाठराखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे बदलाम त्यांना करायचे आता ओबीसी उडी तुका तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय ओबीसी समाज झाकेणार का म्हणजे आम्ही तुम्हाला नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला काय शेत्रू झालो का आम्ही तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर ते ते हो, तो आता त्याच्यावरच संकट टळून जाण्यासाठी ते ओबीसीला हात वाढायला लागलाय ओबीसी हे वागणार का आता की हो धन्या मुंडे तो सुपारी दिली ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या मागे हिसंध जाणार का ओबीसी राज्या मग ओबीसीचा संबंध कुठं आलाय इथं त्यांनी महत्वाचा कट रचलाय हा विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतो म्हणून हा विषय माझा समाज मला कस काय एकटा पडून देणार आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटा कसा पडून जाणार ह्याच समाजानं मला पोरगा मानलंय मराठा समाजानं मी त्यांना बाप मानलंय ना माय बघत नाही ना बाप बघत नाही मी ना लेप्र कुठे बघत नाही तेव्हा सहा कोटी मायाबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आले रुग्ण पडून दिवस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा क्षेत्र तो माझ्या अंगावर घेतो आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात बसणार आता आणि ओबीसी ते खून करणार ना कसं काय साथ देणार हे कसं शक्य आहे कारण इथं हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही वकिलाशी चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार काय कर चल मग मला खून करायला निघाल आणि कारवाई तूच करणार <coughs> आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला नाही पण तुम्हाला आता जे दादा हे असले विकृत लोक हे संपवलं पर्याय नाही फडणवीस साहेबांना सुद्धा आता याचा छाडाच लावावं लागणार आहे आमच्या शिंदे साहेबांना सुद्धा आता लक्ष घालावं लागणार याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत किंवा कोणाचं पण त्याचं ना ऐकलं की कांड लावतो ना हा मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायचं मागं लागत किंवा ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांड करायचा मागाला आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ ना फडणवीस साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्कोटेस्ट आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतात तर उद्या सुरू करा नार्कोटेस्टाच्या गृह मंत्रालयाकडून केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या का घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयार आहे तुम्ही नार्कोटेस्ट परवानगी देऊन टाका तयारी आपली सीआयडी चौकशी मागणी अरे सीआयडी ब्यासरामान तुला काय आणायचं सगळ्यात भारी नारपोटेस्ट म्हणतात ना होऊन आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काही असेल काय द्या तर गृह मंत्रालयाने आदेश काढा ना। नार्को टेस्ट करायची मग हो द्या ना मी होऊन द्या चला मी जर काही केलं असेल ते म्हणतो तू हे लोक आहेत नाही करत मी इतकं नीच सुरू नार्को टेस्ट आहे <laughs> ओके ओके आणि हॅलो एक सांगायचं राहिलंय मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं पुन्हा आता एकदा सांगतो मी बरोबर सगळं करतो जसं आरक्षणाचं तुम्हाला होतं बरो बर मी बरोबर करतो तसं मी सगळं व्यवस्थित करतो विश्वास ठेवा तुम्ही फक्त शांत राहा माझी सगळ्यांना विनंती अवघड काम आहे ना मी करतो ना आरक्षणासारखं अवघड तुम्ही फक्त शांत राहा तुम्हाला वाटत असेल शांत कवर राहायचं मला तुम्हाला मोठं करू द्या तुम्हाला येत नाही आणखी कुत्र तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं सगळ्यांनी आरोपी आहेत त्या आरोपींच्या घरावर दगडफेक झालेली आहे माहिती आहे आणि ती नाही मला आणि ती आम्ही नाही तर ती त्यांच्याच लोकांनी केली असं त्यांचा आरोप आहे त्याचं तर काय आहे ते कोणी धान्य नाही त्याचा धंदाच फोन करणं कोण करायला लावणं त्या लोकांना पळून देणं त्यांना साथ देणं हे मंत्रीपदाचा उपयोग करून दादाचा पक्ष डपगायला आणला आणि हे डागा आता पोलीस साहेब अंकरी सुद्धा जाणार त्याच्यामुळं हे काय म्हणतात त्याला नाही मोजित मी पण हे असले हल्ले फल्ले काय करायचे हे नाचकी निघाले नायकने गाले घरच्यांनी लेकरांनी काय केलं माझी नियत वाईट नाहीये घरच्यांनी काय केलं त्यांना काय करू नका करणारापेक्षा करून घेणारा लय महत्वाचा आहे त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा मी सगळे सांगितले तुम्हाला हे विकृत हे नसक्या मानसिकतेच आहे त्याच्यामुळे त्याच्या समाजाला सुद्धा नाही भोगून द्यायचे याचा याचे फळ याला भोगायला लागलेच पाहिजेत त्याच्यासाठी आता सरकार आहे मी आहे आपली सगळी शक्ती आहे मराठ्यांची सहा कोटीची काही ताण नाही घ्यायचं तुमचं कायदेशीर कायदेशीर लोकशाहीप्रमाणे फक्त बाकीच हल्ले काय काही नाही करायचे त्यांना लगेच संरक्षणला कुठं काहीला पोलिस यांना फक्त एवढं ना आधी जीओलय हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं आमच्या आता जीओ आता याचा छडा लागला पाहिजे पाटील तुम्ही सकाळपासून शांत राहा शांत राहा असं म्हणताय मात्र तर त्यावरच धनंजय मुंडे यांनी असं म्हटलं तिकडे शांतराम मनोहरचं काम करताय का पेटवण्याचं काम करताय सगळ्याला माहिती तू काय काय केलेलं आहे आता मराठ्यांना शांतराम म्हणून मग काय म्हणू मग काय म्हणू समाज माझा गरम आहे कोणाची चटणी भाकर कोण जगणार आहे स्वाभिमानानं <coughs> जा ते कोणाचा वाटा जात नाही त्याला सहन पण होत नाही कारण आम्ही कोणाची मिंधे नाहीत ना काबाड कष्ट करून बाळ मोठे केले लोक के आहेत आम्ही आमची प्रतिष्ठा आम्ही वाढवलेली हे <coughs> उलट आमच्या समाजाला हिनवते आबरू काढते समाजाची आबरू जाईल असं एक काम नाही करी त्याच्यामुळे समाजाने फक्त शांत राहा आणि करणार कोण आहेत त्याला प्रशासन आहे ना आम्ही का नाही म्हणतो काय कोणी काय मोगम जाणून बुजून करणारे पण आश्चर्य कोणी प्रशासन कसा लागत करतील ना कारवाई लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका